ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
सोलापुरातील थरार, चित्रा भोसलेंची सिव्हिलमध्ये मृत्यूशी झुंज. विष प्यायला लावलं, कानाचा पडदा फाटेपर्यंत मारलं, पुण्यानंतर सोलापूर हादरलं. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजे असतानाच महिलांवरील घरगुती हिंसाचाराचं एक भयानक प्रकरण आता समोर आलंय. वैष्णवीचा हुंड्यासाठी एक होता, त्यातून तिने आत्महत्या केली. त्यामुळे पुणे हादरून गेले. त्यानंतर सोलापुरातही अशीच एक खळबळजनक आणि तितकीच गंभीर घटना समोर आली आहे. एका विवाहितेला जबरदस्तीने विष पिण्यास प्रवृत्त करण्यात आले आहे. शिवाय यानंतर तिला जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी भयानक होती की त्यामध्ये तिच्या कानाचा पडदा फाटलाय. विशेष म्हणजे महिलेच्या लग्नाला 20 वर्ष झाली आहेत. जखमी चित्रा या सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत. चित्रा सतीश भोसले या सोलापूरमध्ये राहतात. चित्रा भोसले यांचा विवाह सतीश भोसले यांच्याशी 2007 साली झाला आहे. त्यानंतर हुंड्यासाठी चित्रा भोसले यांना त्रास देण्यात आला. 2014 साली तिच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. मात्र 2 वर्षानंतर भोसले कुटुंबियांनी चित्रा भोसले यांना नांदवण्यासाठी लेखी हमी दिली. त्यानंतर त्या नांदण्यासाठी गेल्या होत्या, परंतु त्रास काही कमी झाला नाही. आता परत त्यांना जबर मारहाण झाल्याचा आरोप चित्रा यांचे वडील आणि भावाने केला आहे. 14 मे 2025ला दौर दीर जाऊ यांनी चित्रा यांना बेदम मारहाण केली. शिवाय त्यांना विष पिण्यासाठी दबाव टाकला. मारहाण इतकी केली की त्यामध्ये त्यांच्या कानाचा पडदा फाटलाय. रॉड आणि काठीनेही मारहाण करण्यात आली. त्यामुळे त्यांच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या होत्या. त्यांना त्याच अवस्थेत दिवसभर घरात कोंडून ठेवण्यात आले. ज्यावेळी त्यांचा मुलगा आला, त्यानंतर तो त्यांना रुग्णालयात घेऊन गेला. त्यांना सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.